नमस्कार. इतिहास हा फक्त पुस्तकांपुरता ठेवून चालत नाही. ज्याला भरभराट हवी आहे, समृद्धी व्हावी आहे, अशा प्रत्येक संस्थेला आणि व्यक्तीला भूतकाळात काय घडलं या घटनांचा अभ्यास करावाच लागतो. त्याच्या अभ्यासानंच आपल्याला कळतं की वर्तमानात वागायचं कसं, आधी घडलेल्या चुका टाळायच्या कशा, आणि असं जर केलं तरच आपलं भविष्य हे उज्ज्वल होऊ शकतं, सुरक्षित होऊ शकतं. दिनांक 4 ते 12 मार्च या दरम्यान आपण आपल्या कंपनीमध्ये National Safety Week साजरा करणार आहोत. यामध्ये EHS म्हणजेच एन्व्हायरमेंट, हेल्थ आणि सेफ्टी याच्या संबंधित अनेक कार्यक्रम, ट्रेनिंग्ज घेतले जातात. पण यामध्ये इतिहासात काय घडलंय, त्या कंपनीच्या भूतकाळात नेमकं काय घडून गेलं याची चर्चा होईलच हे सांगता येत नाही. म्हणून या सेफ्टी वीकसाठी मी तुम्हा सर्वांसाठी एक अनोखा कार्यक्रम घेऊन येतोय. कुठल्याही कंपनीत काम करणाऱ्या सामान्य वर्करपासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत अंजनातून रंजन करणारा एक आगळा वेगळा प्रयोग मी तुमच्यासमोर घेऊन येतोय. इतिहासाचा मागोवा उज्ज्वल आणि सुरक्षित भविष्यासाठी. जे कुणी हा कार्यक्रम आयोजित करू इच्छितात त्यांनी सोबत दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करावा. धन्यवाद.